हॅलो मैत्रिणींनो, कशा आहात सगळ्याजणी? मस्तच असणार आहात. मी Seema माझ्या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सगळ्यांचं खूप खूप स्वागत करते. तर आता गणपती खूप अगदी जवळ आलेले आहेत, अगदी 2-3 दिवसच राहिले आहेत आणि माझी जोरात आता तयारी सुरू झालेली आहे. ॲक्च्युली आमच्याकडे गणपती नसतात खरं सांगायचं तर, पण माझ्याकडे एक छानशी मूर्ती आहे गणपतीची, ती मी इथे सजवून छान असं ठेवत असते. मला आवडतं असं करायला, त्यामुळे मी माझ्या माझ्या इच्छेने मी असं करत असते. पण त्या गणपतीची मी प्राणप्रतिष्ठा वगैरे करत नाही, मला आवडतं म्हणून असं सगळं डेकोरेशन वगैरे मी करत असते. तर ती मी डेकोरेशनसाठी भरपूरसं सामान वगैरे काय काय घेऊन आली आहे. मार्केटमध्ये एवढं सगळं गणपतीसाठी इतकं छान छान सामान आलेलं आहे. फुलं म्हणा, तोरणं म्हणा, पुन्हा काय काय कटआउट्स वगैरे वेगवेगळे खूप छान छान अशा वस्तू मार्केटमध्ये आलेल्या आहेत. तर बघून असं होतं ना की काय घेऊन काय नाही, तर डोकं असं एकदा ही वस्तू बघितली का असं वाटतं चला असं असं डेकोरेशन करूया, मग परत दुसरं काहीतरी दिसतं तसं वाटतं अरे हे पण घेऊया ते पण घेऊया. इतक्या छान छान वस्तू आलेल्या आहेत ना की प्रत्येक वेळी असं डोक्यात विचार असे वेगळे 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 बदलत राहतात. पण ठीक आहे, ॲट लास्ट मी फायनल केलं, मला जे काही डेकोरेशन करायचं आहे ते मी फायनलाइज केलं. आणि आता त्याच्यासाठी मी काय काय सामान घेऊन आली आहे ते तर पहिले तुम्हाला दाखवते आणि मग मी डेकोरेशन कसं करणार आहे या वर्षीचं गणपतीचं ते सुद्धा तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तर सगळ्यात पहिले तर मी आणलेला आहे हा स्टँड. तर हे असे पाईपचं स्टँड मी बनवून घेतलेलं आहे. ते आता हे जॉईन करायचं आहे. जॉईन फक्त केलं का असं स्क्वेअरमध्ये 2 बाय 1.5चं हे बनवून घेतलेलं आहे. 2 बाय 1.5चं असं स्क्वेअर बनेल. तर असं हे स्टँड घेतलेलं आहे. परत फुलांचं डेकोरेशन करण्यासाठी हे फोमच्या पट्ट्या येतात हल्ली मार्केटमध्ये, तर त्या घेतल्या आहेत. म्हणजे ते त्या पाईपला असं मी वरून बांधून घेईन या पट्ट्या आणि वरून मग फुलं टोचून देईन. तर कसं करणार आहे तुम्हाला नंतर दिसेलच म्हणा. आणि बघू मला जमलं बनवायला तर मला कमळासन बनवायचं आहे. तर बघू जमतंय का, कितपत जमतंय. तर हे आसन असं बनवून त्याच्यावर मग कापडाचंच कमळ असं बनवणार आहे. असं बनवण्याचा प्लॅन आहे, त्याच्यासाठी पण कापड घेतलेलं आहे. पण आता बघूया मला कितपत जमतंय ते. तर असं सगळं सामान आणलेलं आहे. आणि शिवाय ना मीशोवरून मी हे असे स्टेप्स आणल्या होत्या. ॲक्च्युली ह्याला थर्ड स्टेप पण आहे, मी दाखवते तुम्हाला. अशी तिसरी स्टेप सुद्धा होती ह्याला. अशा 3 स्टेपचं आलं होतं हे. तर हे जरा ना इथे ठेवायला मी ॲक्च्युली गणपतीच्या समोर अशा स्टेप्स मला ठेवायच्या होत्या म्हणून घेतलेलं. पण ही एक स्टेप ना एक्स्ट्राची होते, म्हणजे खूप बाहेर येते ते, म्हणून मग ही आत्ताच मी सुताराकडे गेले आमच्या आणि त्यांच्याकडून हे कट करून घेतलं मशीननी. हे पायरी ही एक कट करून घेतली. आता हे परफेक्ट झालेलं आहे आणि इथे असं मस्तपैकी राहते.
असं व्यवस्थित राहील. म्हणजे मला ना असं ते काय काय ठेवायचंय, सजवायचंय, त्यासाठी मी हे घेतलेलं आहे विचार करून. तर आता ह्याला पण ना मी असंच बघू वेल्वेटच्या कपड्यांनी कव्हर करून टाकेन, म्हणजे मग छान दिसेल ना. तसं बरंचसं डेकोरेशनचं काम बाकी आहे, बरंच काय काय बनवायचं आहे, तर तो बनवायला घेते. परत अजून एक, हे तुम्ही बघता म्हणजे कृष्णाच्या इकडे हे असे कमळ हे असे नेहमीच लटकत असतात, तर हे मेटलचे आहेत. तर आता बघू ह्याच्यावर ना हे ॲक्रिलिक कलर आणलेत मी. ॲक्च्युली पिंक कलर मला अजून घेऊन यायचा आहे, तो पण मला मार्केटमधून आणावा लागेल. आता मी गेली होती मार्केटला आणि विसरून गेलो. तर ठीक आहे, तर ह्याला मी कलर करायचं म्हणते, तर छानसा कमळासारखा जसा कलर देईन असा विचार केलाय, म्हणून हे काढून ठेवलंय. आता ह्याला पण कलर करायचा आहे, हे सगळं डेकोरेशन करायचं आहे, अजून बरंच काही खूप काही काम आहे. मला आसन शिवायचं आहे, भरपूर काही काम आहे. तर डेकोरेशन करता करता पण तुम्हाला दाखवेन आणि झाल्यानंतर सुद्धा कसं झालंय ते सुद्धा तुमच्यासोबत मी शेअर करेन. आणि काल मार्केटमधून येताना बरंच काय काय घेऊन आली, मला आवडेल असं. हे ऑर्किडची फुलं मला आवडली, ती घेऊन आली आहेत. परत ही अशी सुट्टी फुलं मला दिसली, दाखवते तुम्हाला नीट. तर ही अशी ग्लिटरवाली फुलं आहेत, हे बघा अशी ग्लिटरी, ती घेऊन आली आहे. परत ही अशी सुद्धा फुलं आहेत, तर अशी एक एक डझन आणली आहेत. बघू अजून एक्स्ट्राची लागली तर माझ्याकडे आहेत अजून अशी सुट्टी फुलं, कारण का मला ते सगळं डेकोरेट करायचं आहे ना, त्याच्यासाठी सगळं घेऊन आले. बाकी बरंच तोरणं वगैरे सगळी होती ती मागच्या वर्षीची मी सगळं काढून ठेवलेलं आहे इकडे. आता जसं जसं लागेल तसं मी वापरून डेकोरेशन करायला घेणार आहे. तर त्यासाठी पहिले तर मी हा वेल्वेटचा कपडा, तर मागे मी मस्जिद बंदरला गेली होती ना, तिथून मी हा कपडा आणला आहे. तर तिकडे बरीच होलसेलची दुकानं आहेत ना, तिथून हा कपडा आणला आहे. तसं बरंचसं मटेरियल ह्या पिशवीमध्ये आहे, काय काय आणलेलं त्या व्लॉगमध्ये मी दाखवलेलंच मस्जिद बंदरच्या. तर ते सगळं सामान मी आता गोळा करून इथे ठेवलेलं आहे आणि आता एक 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 मी लावायला घेणार आहे. सगळ्यात पहिले तर मी हे जे स्टँड आणलं आहे ना ते असेंबल करायला घेते. तर मी जे हे पाईपचं स्टँड आणून घेतलं होतं ना ते मी असेंबल करून घेतलं आहे आणि हा असा फुलांचा बॅकड्रॉप मी आता त्या पाईपाला असा नीट लावून घेणार आहे. तर ह्यासाठी मी केबल टायचा वापर करणार आहे. केबल टायनी काय आहे ना व्यवस्थित फिक्स होऊन जाईल आणि त्याला ते केबल टाय घालण्यासाठी असं होल पण दिलेले आहेत आणि तसंही ते मेश आहे, त्यामुळे कुठूनही केबल टाय मी लावू शकत होते.
तसं हे छोट्याशा गणपतीचं डेकोरेशन असल्यामुळे एकाच मॅटमध्ये माझं पूर्ण बॅकड्रॉप रेडी झालेला आहे. रेडी म्हणजे अजून बाकी आहे काम थोडं. तर मस्त झालंय ना, छान दिसतंय. ते फुलांचं डिझाईन मला खूप आवडलेलं. म्हटलं असं फ्लावरी पिंक, मग ह्यावेळेस पिंकची अशी थीम बनवूया असं म्हटलं आणि थोडंसं त्याच्यात पिंकचे शेड्स घेऊन मग असं छानसं होऊन जाईल. तर हे बॅकड्रॉपला खूप छान दिसतंय, खूप जास्त छान वाटतंय म्हणजे. आणि एका शीटमध्येच माझं काम झालेलं आहे ते. तर ह्या ज्या फोम शीट्स आणलेल्या ना त्या सुद्धा लावून घेते मी आता त्याला. म्हणजे या पाईपांना अशा साईडनी लावून घेणार आहे, म्हणजे ह्याला फुलं टोचून आपल्याला मस्तपैकी फुलांचं डेकोरेशन करता येईल. आता मी हे सगळं दोऱ्यांनी बांधून घेतलेलं आहे. दोऱ्यानेच मला ते मजबूत चांगलं जाड दोरा घेतलाय मी आणि त्याच्याने बांधून टाकलं. बघू आता राहतंय का, कारण का ह्याच्यावर परत पानं फुलं ते सगळं डिझाईन येणार आहे. तर एवढं तरी तयारी माझी आता करून झालेली आहे. पुढची जसजशी होत जाईल तसं मी तुम्हाला दाखवत जाईल. तर आता टूथपिकच्या मदतीने ही सगळी फुलं जी आहेत ना ती मी फोमवर टोचून घेणार आहे. तर आता पहिले तर मी ही अशी गोल्डन फुलं लावून घेते आहे, म्हणजे अंतरा अंतरावर जशी मला अरेंज करता येणार आहेत ना तसं लावून घेणार आहे मी. आता हे जे ऑर्किडच्या फुलांच्या काड्या आणल्या होत्या ना मी, त्याची पण मी फुलं आता सेपरेट करून घेणार आहे, कारण का मला ॲक्च्युली ऑर्किडची फुलं सजवण्यासाठी हवी होती, पण फुलं मला मिळाली नाही, म्हणून मग मी हे अशा काड्या मिळाल्या त्या घेऊन आली. म्हटलं ठीक आहे, फुलं आपल्याला काढून सेपरेट करता येतील आणि मग ती लावता येतील. तर असं बरंच काय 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 डोक्यात चालू होतं, एक नाही एक काही लावलेलं ते परत काढत होती, परत लावून बघत होती, असे बरेचसे चेंजेस होत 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 ॲट लास्ट हे मग मखर डेकोरेशन असं रेडी झालेलं आहे. आता माझ्याकडे ही जी मेटलची कमळं होती ना जुनी, म्हणजे ॲक्च्युली कॅन्डल स्टँड आहे ते, तर त्याला मी आता कलर करते. तर हा असा मी खालच्या पाकळ्यांना ना असा ग्रीन कलर म्हणजे लीफसारखा पानांसारखा असा कलर देऊन घेते आणि वरती ज्या पाकळ्या आहेत ना त्यांना मी असा गुलाबी मस्त हॉट पिंक कलर देणार आहे, म्हणजे ती कमळं अगदी छान दिसतील, उठून दिसतील.
तर अशा प्रकारे जुन्या वस्तूंना सुद्धा मस्त नवीन करून मी डेकोरेशनमध्ये यूज करणार आहे. तर आता ही प्रोसेससुद्धा दिसते तितकी सोपी नाही हां. मी 2 दिवस हे काम करत होती, कारण काय आहे, एक हात मारून मग तो रंग वाळवल्यानंतर मग दुसरा हात त्याच्यावर मी मारला. परत पहिले गुलाबी रंग मी आणायला विसरली होती, दुसऱ्या दिवशी गुलाबी रंग मी मार्केटमधून घेऊन आली आणि मग परत गुलाबी रंग दिला. तर असं 2 दिवस गेले त्या सगळ्या टोटल प्रोसेसमध्ये. आता मी अजून एक गोष्ट दाखवते तुम्हाला, मी गणपतीसाठी काय आणलेलं आहे. तर गणपतीची ज्वेलरी मी आता इथे काढली ना साईडला, तर दाखवत होती. तर आता मी भुलेश्वरला गेली होती, तर तो भुलेश्वरचा ब्लॉग पण तुम्हाला येईलच लवकरच, पण त्याआधी ही गणपतीचं सगळं दाखवते मी तयारी. तर हा फेटा आणलेला आहे बघा मी गणपतीसाठी, खूप सुंदर आहे, खूप मस्त आहे, मला आवडला आणि माझ्या गणपतीच्या मूर्तीला अगदी परफेक्ट होईल अशी साईज मला मिळाली. हा एकच सिंगल एकच उरलेला, पण कलर क्यूट आहे म्हणून मग घेतला. आणि हा शेला पण घेतला आहे, हा छोटा शेला घेतला आहे मी देवाऱ्यातल्या गणपतीसाठी, आणि इकडच्या गणपतीसाठी पण घेतला आहे, पण तो मी तुम्हाला नंतरच दाखवेन. हा एक मुकुट आहे माझ्याकडे, आता मी विचार करते बघू फेटा घालायचा का मुकुट घालायचा. मागच्या वर्षीचा हा मुकुट आहे असा छानसा, तर बघू आता विचार करते हे किंवा हे. तर बहुतेक मी फेटाच घालीन, हा आत्ताच मी घेऊन आली आहे नवीन, तर मग हाच घालीन. शिवाय मी हे घेतलं आहे सुंदरशी कंठी, बघा किती सुंदर आहे ना, अशी मस्त कमळाची फुलं वगैरे आहेत त्याच्यात, पण छान आहे, मला खूप जास्त आवडली. आणि हा एकच हार होता त्यांच्याकडे, हा मला पडलेला आहे 355 रुपयाला, 355ला. मस्त आहे ना. तर हा एक घेतला. हा फेटा बहुतेक काहीतरी 200 रुपयाचा का 180 रुपयाचा काहीतरी आहे. आता मी किंमत त्याच्यावरची काढून टाकली वाटतं, त्यामुळे लक्षात येत नाही आहे. तर असा हा फेटा घेतलेला आहे. हे 50 रुपयाचं उपरणं आहे आणि गणपतीला जे मी मोठं घातलं आहे ना ते 100 रुपयाचं आहे, पण ते मी आता नाही, कारण का मी गणपतीला ना घालून ठेवलं आहे, तर गणपती मी तुम्हाला पहिल्या दिवशीच दाखवीन, ठीक आहे. तर आता माझी 2 कामं तर आटपून झाली होती. आता मी बसली आहे शिलाई मशीनवर, कारण का मला शिवायचं होतं नैवेद्याच्या ताटाखाली ठेवण्यासाठी केळीचं पान, आणि ते माझ्याकडे नव्हतंच. आणि शिवायचं हे कधीपासून मी ठरवूनच ठेवलेलं. ॲक्च्युली मी ह्याचं कटिंग वगैरे सगळं कधीपासून करून ठेवलेलं, पण शिवायला काय मला मुहूर्त लागत नव्हता. शेवटी ॲटलास आज तो मुहूर्त लागला, म्हणजे आज करावंच लागणार होतं म्हणा, कारण का त्याच्यापुढे वेळच नव्हता माझ्याकडे. तर आज अगदी रात्री लेटपर्यंत जागून मी हे सगळं शिलाईचं काम हातावेगळं करून टाकलं. म्हटलं आज तर हे करायलाच पाहिजे, कारण का नंतर मग बाकी तयारीला वेळच मिळणार नाही ना, म्हणून मग शिलाई काम मी पटकन आटपून टाकलं. आता ही राजची फोटोग्राफी बघा, <laughs> माझा पाय पण तर तो म्हणजे हे करतोय की म्हणजे मी मशीन कशी ऑपरेट करते हे दाखवण्यासाठी त्याची फोटोग्राफी बघा.
<laughs> आता शिलाई करता करता मी शूट करू शकत नव्हती ना, आणि तो होता जरा मोकळाच होता. म्हटलं ठीक आहे, कर जरा थोडंसं शूट कर आणि दाखव, थोडंसं कॅमेरा मार. तर तो त्याचं काम चालू होतं मग ते. तर आता केळीचं पान तर शिवून झालं. आता मी एक समई आसन बनवायला घेते. तर त्याच्यासाठी मी अशी फ्रिल पहिले शिवून घेते बघा. आता ही जी फ्रिल तयार केली आहे ना मी, ती मी एका गोलाकार कापड कापून घेतलेलं आहे ऑलरेडी आसनाचं किंवा समई आसन म्हणजे म्हणूया आपण. तर त्याला मी अशी ही अटॅच करून घेणार आहे. आता मी बनवायला घेत आहे कमळ आसन. तर बघा हौस बघा किती आहे, वेळ कमी आहे पण सगळं काही करायचं आहे मला. पण ठीक आहे, मनात आलं ना का असं असतं माझं, मग केल्याशिवाय काय राहत नाही, मग वेळ कितीही लागू देत. आणि तोपर्यंत करायला घेईपर्यंत हे नसतं, मुहूर्त लागत नाही, आणि एकदा लागला का मग मी थांबत नसते. तर आता ऐनवेळी सगळंच एकदम मी करायला घेतलं आहे, बघूया जेवढं होईल तेवढं मी करणार आहे. आता हे कमळासनसाठी मी हे ड्रॉइंग करून घेतलं आहे. तर असं ड्रॉ करून घ्यायचं आहे कपड्यावर. तर एक ग्रीन कलरचा कपडा घेतला आहे आणि एक कलरफुल घेतलेला आहे, म्हणजे जे की कमळाचं फुलाच्या पाकळ्यासारखं दिसणार आहे.
जरा नीट दाखवा क्लोजअप.
तसं ते त्याला त्या शेपमध्येच, पाकळ्यांच्या शेपमध्ये शिवून नंतर मग त्याला कटिंग केलेलं आहे, म्हणजे एक्स्ट्रा कपडा कापून घेतला आहे आणि नंतर मग ते उलगडून घेतलेलं आहे कापड, म्हणजे उलटी बाजू सरळ करून घेतलेली आहे बघा ह्याप्रमाणे.
आणि नंतर ह्या सगळ्या पाकळ्या पण अशा उलट्या करून घ्यायच्या आहेत. आता त्याला नख आहे त्यामुळे हे व्यवस्थित मला सिलेक्ट करता येतात.
आणि मग आपल्याला अशा पाकळ्या मिळणार आहेत कमळाच्या.
हे बघा.
आता ह्या तयार पाकळ्या आपल्याला एका चौरस कपड्यावर शिवून घ्यायचा आहे. तर पहिले हा चौरस कपडा मी शिवून घेणार आहे, त्याला मी लेस लावून घेते.
तर असा छोटासा बेस तयार केलेला आहे. आता ह्याच्यावर मी ह्या पाकळ्या वगैरे जॉईन करायला घेणार आहे. आता हे असे दोन सर्कल ड्रॉ करून घेतलेत ह्या चौकोनी ह्याच्यावर, आणि आता ह्याच्यावर आपल्याला ह्या पाकळ्या लावायच्या आहेत. मी पहिले अशा ग्रीन पाकळ्या लावून घेणार आहे, म्हणजे आउटर साईडला, आणि नंतर मग आतल्या बाजूनी या लावणार आहे. आता ते लावल्यानंतरच तुम्हाला कळेल ते कशा दिसत आहेत त्या.
आता ते काम सगळं झालं आणि आता मी ह्या पायऱ्यांना सुद्धा उरलेला कपडा आहे ना, त्या आसनासाठी वापरलेला, तो उरलेला कपडा आता मी ह्या पायऱ्यांना लावून घेणार आहे. म्हणजे आपल्या पायऱ्यासुद्धा छान मस्तपैकी रेडी होतील. तर आता पायऱ्यांना कापड तर पूर्णपणे लावून झालेलं आहे. हॉट ग्लू गननीच मी लावलेला आहे. सगळीकडून चारी साईडनी कपडा लावून व्यवस्थित चिकटवून घेतला आहे. आता जरा एक शोभेसाठी म्हणून लेस पण लावून घेते, म्हणजे मग ह्या पायऱ्या अजून छान अट्रॅक्टिव्ह दिसतील. तर आज जेवढं काम करता येईल तेवढं करून झालेलं आहे. पहा, माझं मखर वगैरे अगदी रेडी आहे. मखर खूप छान झालेली आहे माझी, म्हणजे माझी मलाच खूप आवडली आहे. हे बघा, इथे मी असं मस्त काय म्हणतात फुलांचं तोरण वगैरे असे लावलेले आहेत, हँगिंग्स. आणि हे पहा, हे कमळ मी जे लोटस इकडेचे कलर केले ना, ते खूप जास्त छान दिसत आहेत. आता खूप शोभा आली आहे बघा त्याला, छान वाटत आहेत ना, म्हणजे अगदी लोटस म्हणजे लोटसच वाटत आहेत ते, छान वाटत आहेत. आणि शिवाय माझी ही मखर, त्याला मी हे झुंबरसुद्धा लावलं आहे. आता इथे मी ना खरी फुलं लावीन, ही जी स्टिक जी दिसते ना त्याला मी खरी फुलं लावीन. पण एकंदर माझं डेकोरेशन कसं झालं आहे मला खरं सांगा. मी एकटीने खूप मेहनत घेऊन एवढं सगळं केलेलं आहे. हा पाट, इथे गणपती बाप्पा बसतील. हे आर्टिफिशियल फूल आहे माझ्याकडे जास्वंदीचं, ते सध्या तरी इथे ठेवलं आहे, नंतर बघूया. हे छोटासा उंदीर मामा आहे इकडे. तर असं सगळं आहे. अजून लाईटिंग मला करायचं आहे. तर आता ते मला ॲक्च्युली आता मला जायचं आहे स्टेशनला, उद्यासाठी फुलं वगैरे सगळं घेऊन यायचं आहे. हा व्हिडिओ एडिट करून तुमच्यापर्यंत पोचवायचा आहे. तर बरीच सारी कामं आहेत. अजून मी काय काय शिवलं आहे ते सुद्धा तुम्हाला दाखवते. तर हे मी शिवलं आहे प्रसाद ठेवण्यासाठी केळीचं पान. तर ह्याच्या शिरा आहेत ना तेवढ्या फक्त मला आता हे एवढं एम्ब्रॉयडरी करायचं राहिलं आहे, तर ते मी आता आज रात्री बसून करून टाकेन कंप्लीट.
हे एक समई आसन तयार केलं आहे. आता बघू मला कुठे कसं वापरता येईल मला माहिती नाही, पण मी बनवून तर ठेवलं आहे. आणि हे मी बनवलं आहे, हे मी सगळं फर्स्ट टाईम ट्राय केलं आहे. हां, हे सगळं फर्स्ट टाईम ट्राय केलं आहे. हे बघा, आणि हे बनवलं आहे एक छोटंसं कमळ आसन. थोडं म्हणजे ठीक आहे, थोडंफार वाकडं तिकडं पण जमलं आहे मला, बऱ्यापैकी चांगलं जमलं आहे. असं दिसायला ओव्हरऑल लुक तर त्याचा छान येतो आहे खरंच. म्हणजे हँडक्राफ्टेड वस्तू असतात ना, आपण पैसे देताना काचकूच करतो, अरे एवढे कसे तेवढे कसे, पण शिवताना मला खरोखर कळलं किती कसरत असते ती. आणि ह्या छोट्या छोट्या गोष्टी शिवतानाच खूप जास्त मेहनत घ्यावी लागते आणि ते मला हे शिवताना खरोखर समजलं आहे. खूप जास्त टाईम कन्झ्युमिंग असतात ह्या गोष्टी आणि खूप जास्त मेहनत लागते. त्यामुळे खरंच हँडक्राफ्टेड वस्तूंना किंमत पे करताना आपण जास्त विचार नाही केलेला आहे. तर ठीक आहे, आजचा माझा हा व्हिडिओ मी इथेच संपवते. माझ्या ह्या सगळ्या वस्तू तुम्हाला आवडल्या असतील. आजची मी सगळी पूर्वतयारी गणपतीची तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे. काय काय पूर्वतयारी, आता मला फुलं वगैरे आणायला तर जायचं आहे, त्यामुळे ते सगळं दाखवू नाही शकत आहे. गणपतीला अजून छान नटवायचं आहे मला हे सगळं घालून. मखर वगैरे रेडी आहे, त्यामुळे आज मी जेवढं करता येईल तेवढं आज रेडी केलेलं आहे. आणि आता रात्रीपर्यंत सगळं फुलांचे आरास बिरास ते सगळं कंप्लीट करून टाकेन. तर माझ्याकडे गणपती बसत नाहीत तरीसुद्धा मी एवढी मेहनत घेऊन सगळं केलेलं करत असते म्हणजे दरवर्षी, कारण का मला हे सगळं खूप आवडतं. कारण का लहानपणापासून हे सगळं मी केलेलं आहे. आमच्या घरीसुद्धा 5 दिवस गणपती बसायचे, त्यामुळे मी हे सगळं करून झालेलं आहे माझं आणि ते करते अजूनही मला आवड आहे, त्यामुळे मग मी करते. तर तुम्हाला माझा आजचा हा व्हिडिओ कसा वाटला मला नक्की कमेंट करून सांगा आणि आवडला तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. तर भेटूया माझ्या पुढच्या ब्लॉगमध्ये, म्हणजेच गणपती बाप्पांच्या व्हिडिओमध्ये, जेव्हा की मी इथे गणपती बाप्पा बसणार आहेत, विराजमान होणार आहेत, तेव्हाचा व्हिडिओ मी करणारच आहे, म्हणजेच गणेश जयंतीचा. तर भेटूया माझ्या पुढच्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंत bye bye and take care.